आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ संघटना यांच्या वतीने आयोजित आणि इंडियन ऑइल पुरस्कृत दुसऱ्या चेस फॉर फ्रीडम परिषदेला पुण्यात उत्साहात प्रारंभ झाला. या परिषदेचे औचित्य साधून फिडे व इंडियन ऑइलच्या पदाधिकाऱ्यांनी येरवडा मध्यवर्ती कारागृहाला भेट दिली. यावेळी त्यांनी फिडे आयोजित तिसऱ्या आंतरखंडीय बंदिवानांच्या ऑनलाईन बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणाऱ्या येरवडा कारागृहाच्या संघातील खेळाडूंची भेट घेतली. या संघातील खेळाडूंना इंडियन ऑइल पुरस्कृत परिवर्तन प्रिझन टू प्राईड या उपक्रमाअंतर्गत मार्गदर्शन व प्रशिक्षण देण्यात आले. या पदाधिकाऱ्यांमध्ये इंडियन ऑइलच्या मनुष्यबळ विभागाच्या संचालिका रश्मी गोविल, फिडेच्या सामाजिक परिषदेचे सल्लागार मिखाईल कोरेनमन, फिडेच्या सामाजिक परिषदेचे आयुक्त आंद्रे वोगटीन, केंद्रीय कारागृह व सुधारगृह सेवा विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर, AICFचे सचिव देव पटेल, MCAचे कार्यकारी अध्यक्ष सिद्धार्थ मयूर, MCAचे मानद सचिव निरंजन गोडबोले, ग्रँडमास्टर अभिजित कुंटे तसेच कारागृह विभाग व इंडियन ऑइलचे वरिष्ठ अधिकारी यांचा समावेश होता. त्याचप्रमाणे विविध देशांमधील कारागृह अधिकारीही यावेळी उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत करताना अमिताभ गुप्ता म्हणाले की, कारागृहातील बंदिवानांच्या पुनर्वसनासाठी आम्ही विविध उपक्रम राबवित असून त्याअंतर्गत शिक्षण घेणाऱ्या संघाने सुवर्णपदक पटकावल्यामुळे या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. मिखाईल कोरेनमन म्हणाले, येरवडा कारागृहाचे अधिकारी आणि इंडियन ऑइल यांचे चेस फॉर फ्रीडम उपक्रमाबद्दल कौतुक केले पाहिजेत. सुवर्णपदक विजेत्या संघाला भेटून आम्ही या परिषदेला प्रारंभ करत आहोत. समाजातील वेगळ्या वर्गात बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल त्यांनी इंडियन ऑइल या प्रायोजकांची प्रशंसा केली.
ते आपण हे वर्ल्ड चेस ऑर्गनायझेशन आहे फिडे, जे ग्रँड मास्टर आहे, इतर सगळ्या गोष्टी पाहतात, वर्ल्ड चॅम्पियनशिप जे ऑर्गनाईज करतात, त्यांच्या एक सोशल विंग आहेत आणि त्यांच्या एक एफर्ट आहेत की प्रिझनमध्ये आपण चेसला बढावा देऊ म्हणून 50 कंट्रीला ते चालू आहेत. त्याच्यात एक 2 वर्षामध्ये एकदा ते कॉन्फरन्स करतात. यावर्षी जे सेकंड चेस फॉर फ्रीडम जे कॉन्फरन्स आहे ते पुण्यातला होत आहेत आणि होस्टपैकी आपण आहेत येरवडा प्रिझन. आणि गेले वेळी तर आपला प्रिझनर्सनी गोल्ड मेडल जिंकला होता, त्याच्या पार्श्वभूमीने त्यांना कळला की इंडियामध्ये फार टॅलेंट आहेत, म्हणून यावर्षीचे आपण केलेलं आहे, आपण होस्ट केलेलं आहे. इतर पण ऑर्गनायझेशन आहेत जसं Indian chess association, Maharashtra chess association आणि इंडियन ऑइल, हे सगळ्याच्या वतीने आपण केलेलं आहे. 2 दिवसाचे कॉन्फरन्स आहेत. पहिला वन हाफ सेशन आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये हे आपला सुरुवात झालेली आहे. त्यांनी सगळे व्हिजिट केलेले आहेत गांधी यार्ड आणि इतर ठिकाणी. बिझनेसबरोबर त्यांचे ऑफिशियल चेस खेळत आहेत, पब्लिसिटी होणार आहेत, इन्करेज होणार आहेत आणि महाराष्ट्राचं सगळे प्रिझनमध्ये आणि स्टेप बाय स्टेप म्हणजे देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय सगळे प्रिझनमध्ये हे जे एक त्यांनी चळवळ सुरू केली आहे ते पसार होईल. ते का गोल्ड मेडल आपल्याला फार छान वाटतात, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की सगळे इन्व्हॉल्व झाले आणि त्या हिशोबाने आपण केलेलं आहे. आणि एक छोटेसं पाऊल गेल्या वर्षी आपण उचललं होतं की आपण पार्टिसिपेट केले आणि एक वर्षामध्ये आपण कॉन्फरन्स आयोजित करतो आणि ते तुम्हाला स्टेप दिसेल की किती आपण छलांग मारलेलं आहे.
किती बंदी
भरपूर होते सगळेला. हे सुरुवाती जे बंदी गोल्ड मेडल जिंकले होते, तुम्ही जरा अभिजितला विचारून घ्या, त्यांना ते काहीच माहीत नव्हता चेसबद्दल. त्यांनी सुरुवाती जसं आपला भजन स्पर्धा होती तर आधी आम्ही ट्रेनिंग देतो, त्यांना रूल समजवतो आणि तिचे काही वेळ असेल ते ट्रेन झाले की मग गोल्ड मेडल पण आणतात. तर तसला प्रकार आहे.
सर, जे बंदी
जे आपले विनर होते त्यांना 90 प्लस 30 डेज, 120 दिवस एकूण आपण त्यांना रेमिशन दिला होता. पण रेमिशन तर एक आहेत, पण त्याच्याशिवाय सगळ्यांनी इन्व्हॉल्व व्हावं आणि ते महत्त्वाचे असतं. ते शेवटी ते प्रिझनर्स सजा संपल्यानंतर सोसायटीमध्ये जाणार आहेत. निगेटिव्हिटी घेऊन गेले की परत पुन्हा काही नाही केस होऊन परत येणार आहेत. तर त्याच्यापेक्षा काही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन गेले, केस तर असू शकतात हे मी मान्य करतो, सोसायटीत गेले, पण आपला एफर्ट त्याच्या कारण नील करता कामा नये. आपण पॉझिटिव्ह एफर्ट घेऊ आणि एक्सपेक्ट करू की आपल्याला चांगला रिझल्ट भेटेल.
रश्मी गोविल म्हणाल्या की परिवर्तन प्रिझम टू प्राईड आणि नई दिशा या उपक्रमांना प्रारंभ केला कारण कोणालाही दुसरी संधी मिळावी अशी आमची इच्छा आहे. तसेच पुनर्वसनासाठी एक महत्त्वाचे माध्यम म्हणून क्रीडा क्षेत्राचा उपयोग होऊ शकतो यावर आमचा विश्वास आहे. रश्मी गोविल यांनी कारागृहातील आजी माजी बंदिवानांनी चालवलेल्या उम्मीदे होप या विक्री केंद्राच्या उपक्रमाची माहिती दिली. तसेच यावेळी फिडे व इंडियन ऑईल आणि येरवडा कारागृहाचा संघ यांच्यात मित्रत्वाचा बुद्धिबळ सामनाही खेळवण्यात आला.
खूप चांगलं वाटतं आहे. ह्याच्या पहिलं कधी असले कार्यक्रम झाले नाही. हे 2 वर्षापासून हे कार्यक्रम व्हायला लागले तर लय भारी वाटतं आहे. ते काय जे आम्हाला नियम आहे तर माहीत नव्हते, ते सध्या आम्हाला सर, आमचे सर आम्हाला ते नियम बी आम्हाला शिकून दिले, जे आम्हाला इथं जेलमध्ये माहीत नव्हते. फरक पडला आहे. जेलमध्ये टाईम जात नाही, त्याच्यामुळे हे समजा घरचं जे टेन्शन येतं आहे ते बुद्धिबळ खेळताना ते टेन्शन दूर होतं आहे आणि टाईमही निघून जातो, वेळही निघून जातो.
छान वाटतंय. आम्ही मागच्या वर्षी इथं स्पर्धा जिंकलो, सुवर्णपदक मिळवलं आणि असे उपक्रम अजून जेलमध्ये चालले पाहिजे. अजून भरपूर लोक ह्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे त्यांनी. अजून यापुढे चेसमुळे परिवर्तन होतं आयुष्यात. आपली एक चूक आपल्याला किती महाग पडते याचा अंदाज आपल्याला येतो चेसवरनं, की आपण खेळताना एक जरी चुकलो तर आपला डाव सर्व जातो. तर आपलं आयुष्य किती महत्त्वाचं आहे की आपण कसं वागलं पाहिजे. ज्या चुका झाल्या त्या झाल्या, आता यानंतर ना त्या घडल्या नाही पाहिजे.
त्या प्रकारे चेसमधनं खूप शिकवण भेटली आणि असेच उपक्रम चालू राहावेत हीच जेलला आम्हाला विनंती आहे आणि असेच भरपूर उपक्रम इंडियन ऑइलने केले पाहिजे. विचार नव्हता केला की इथं चेसमध्ये आपल्याला इथं भाग घेता येईल, इथं अशी स्पर्धा होते आणि आम्ही खेळत होतो आमच्या बराकमध्ये. आता एक टाइमपास म्हणून जर गेम चालू झाला, मग ह्याच्यामध्ये आम्ही डेव्हलप झालो पुढं. सर, आमचे सर होते, सरांनी, केतन सरांनी खूप आमच्यावर लक्ष दिलं, शिकवलं.
केतन खैरे.
आज आम्ही या लेवलपर्यंत पोचलो.
आनंद मला भरपूर वाटतं आहे. येरवडा जेलमध्ये पहिल्यांदा विदेशी जे आपले पाहुणे आहेत त्यांच्यासोबत खेळायला मला खूप आनंद वाटतो आहे. आणि ते पहिल्यांदा मला असं वाटतं आहे की मी कुठंतरी बाहेर गेलेलो आहे, जेलच्या बाहेर आहे असं मला वाटतं आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो त्यांच्यासोबत खेळायला. सर, त्याच्यात आपण पहिला नंबर मारणारच आहे. मागच्या वेळेस आपण तिसरा का दुसरा नंबर मारला होता, आज ह्यावेळेस आपण पहिला नंबर मारणार सर. सर, हे आयोजन केलं ते कैद्यांसाठी भरपूर एक फायदेशीर आणि एक चांगलं आहे. मानसिकता पण बदलतील कैद्यांची आणि फील भारी वाटतं. म्हणजे एक आपण जेलमध्ये नसताना आपण बाहेर आहे असं वाटतं.
हे तू ज्यावेळेस सुरुवात केली खेळायला,
हां, मानसिक तणाव जास्त खूप होता तेव्हा, म्हणजे खूप मानसिक त्रास, म्हणजे आपलं घरचं टेन्शन, इकडचं टेन्शन, बाहेरचं टेन्शन. आता ते सगळं चेसवर आपलं हे राहतं, म्हणजे चेसमध्ये सगळं कंट्रोल आहे. त्याच्यामुळं आपलं जे विचार आहे ते डिवाईड होऊन जातात. त्याच्या हां, निगेटिव्ह विचार आहेत ते पॉझिटिव्ह विचार येतात.
निगेटिव्ह विचार आहेत का येत नाही.
त्याच्याची माहिती नव्हती, सगळं जेलमध्ये शिकलो सर.